तुम्ही कधी बटाट्यापासून पनीर बनवलं आहे का? अर्थात नसन बनवलं तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने बटाटा किसून घ्या. खूप जास्त मोठ्या किसणीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा नाही आहे. व्हिडिओमध्ये वापरली ना त्या पद्धतीने किसणी वापरा आणि त्यांनी बटाटा किसून घ्या, म्हणजे बटाट्याचा किस छान असा पातळ पडेल, खूप जास्त जाड पडणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एक बटाटा किसून घेतलेला आहे, त्याचा तुम्हाला किससुद्धा या ठिकाणी दाखवते. छान असा पातळ पडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीसुद्धा बटाटे किसून घ्यायचे आहेत. आज आपण बटाट्यापासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा केली ना तर हॉटेलच्या भाजीला सुद्धा विसरून जाल. अगदी घरातल्या साहित्यांमध्येच ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्याचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण या ठिकाणी दुसरी तयारी करूया. इथे मी बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मसाले बेसन पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित पीठ याचं तयार करून घ्यायचं आहे. सरसरीत आपल्याला हे बेसन पिठाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे ना, त्यासाठी आपल्याला 2 वाटी पाणी वापरायचं आहे. तर इथे मी 2 वाट्या पाणी घालून ह्याचं पीठ तयार करून घेते. तोपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सरसरीत पीठ तयार केलेलं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 मिरच्या आणि मिक्सरला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने. तर एका वाटीमध्ये मी काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 मोठ्या मोठ्या आकाराचे इथे मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो, त्यानंतर आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. आलं लसूण घातल्यानंतर 1 मिरची घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, मी बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण वाटल्यानंतर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. 1 चमचा तेल घातल्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत.
जिरे घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. आपण बेसन पीठ वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर इथे मी धने खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. जाडसर पद्धतीने आपल्याला धने हे कुटून घ्यायचे आहेत. तर 1 चमचा आपल्याला कुटलेले धने घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर आपण मिरची, आलं, लसूण वाटून घेतला होता त्याचा ठेचा घालायचा आहे. तेलावरती परतल्यानंतर बटाटा आपण किसून घेतला होता ना त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाटा पॅनमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा बारीक किसून घेतलेला आहे त्यामुळे खूप जास्त वेळ लागणार नाही शिजायला. बटाटा व्यवस्थित मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही, आपल्याला बटाट्यापुरतंच यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित बटाटा परतून घेतल्यानंतर आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ना ते आपल्याला बटाट्यावरती घालायचं आहे आणि छान याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ मी कुठेसुद्धा स्किप केलेला नाही आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही जरी माझ्याच पद्धतीने केलं ना तर तुमचीसुद्धा रेसिपी अगदी माझ्यासारखी होईल. बेसन पीठ पॅनमध्ये घातल्यानंतर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही बेसन पीठ. तर इथे मी बेसन पीठ शिजवून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान बेसन पिठाचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला ते मिश्रण ताटावरती घालायचं आहे. ताटावरती घेतल्यानंतर आपल्याला हे छान ताटामध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करून घ्या. खूप जास्त जाड करायचं नाही आहे किंवा खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. आपण जे पद्धतीने पनीरचे तुकडे करतो ना त्या पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी करायचं आहे. ताटामध्ये व्यवस्थित प्रेस केल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थंड झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. साईडच्या कडा आधी मी काढून घेते. साईडच्या कडा काढल्या ना की छान चौकोनी ह्याचे पीस पडतील. आपण ज्या साईडच्या कडा काढल्यात ना त्याचासुद्धा आपण नंतर उपयोग करू शकतो. तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता किंवा तेलामध्ये तळून किंवा नंतर तुम्ही ग्रेव्हीमध्ये सुद्धा हे तुम्ही वापरू शकता. तर साईडच्या कडा काढून घेतल्यानंतर इथे मी चौकोनी आकारामध्ये ह्याचे काप करून घेते.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान छोटे छोटे पीस मी करून घेतलेले आहे. किती छान याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर वड्या कट करून घेतल्यानंतर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतले होते. तर आपल्याला तेलावरती कांदा घालायचा आहे आणि छान रंग बदलेपर्यंत कांदा आपल्याला या ठिकाणी परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर आपण टोमॅटो वाटून घेतले होते ते आपल्याला कांद्यावरती घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटोसुद्धा कांद्यावरती परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो कांद्यावरती छान परतला की टोमॅटोचा कच्चापणा कमी होतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. टोमॅटोचा रंगसुद्धा बदललेला आहे. टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, छोटे 2 चमचे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर म्हणजे भाजीला रंग छान येतो, आणि त्यानंतर आपल्याला मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 2 चमचे मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 2 चमचे धना पावडर घालायचे आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. इथे मी गरम मसाल्याची पावडर वापरलेली आहे. तुम्ही फोडणीमध्ये अख्खे गरम मसाले वापरले तरी काही हरकत नाही. कांद्यावरती मसाले घातले की आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटोला कांद्याला रंग किती छान आलेला आहे. त्यानंतर आपल्याला 5 ते 6 चमचे दही घालायचं आहे. हे दही खूप जास्त आंबट नाहीये म्हणून मी 6 चमचे दही वापरलेलं आहे. तुम्ही जर आंबट दही वापरणार असाल ना तर अगदी 4 चमचे घातले तरी चालणार आहे. तर दहीसुद्धा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर आपल्याला भरभरे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दही कांद्यावरती फुटणार नाही. दही परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. गरजेनुसार पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे, कारण आपण बटाट्याच्या वड्या करताना सुद्धा या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे. मीठ घातलं की आपल्याला ग्रेव्हीला मस्त अशी उकळी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही उकळलेली आहे. ग्रेव्ही उकळल्यानंतर आपण जे बटाट्याचे पनीर केले होते ना ते आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही याला बटाट्याच्या वड्या किंवा बटाट्याचं पनीरसुद्धा म्हणू शकता.
तुम्हाला ग्रेव्हीमध्ये किती वड्या घालायच्या त्यानुसार तुम्ही या ठिकाणी घालू शकता. बाकीच्या वड्या ज्यावेळेस आपण चहा वगैरे पितो त्यासंगे तुम्ही तळून खाऊ शकता. तुम्ही फ्रीजमध्ये त्या वड्यासुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. ज्यावेळेस तळायच्या आहेत त्यावेळेस 10 मिनिटांसाठी बाहेर काढायच्या आणि ह्या वड्या मस्त अशा चहासोबत तळून खायच्या. तर ग्रेव्हीमध्ये वडी सोडल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 7 ते 8 मिनिटं ही ग्रेव्ही मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. वाव, ह्या भाजीचा वास आहे ना खरंच अगदी घरभर सुटला होता. झाकण काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा ही ग्रेव्हीमध्ये मी मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही दिसायला ही ग्रेव्ही किती छान दिसते. खरंच या भाजीचा वास आहे ना अगदी घरभर सुटला होता बरं का. तुम्ही चपातीसोबत, रोटीसोबत, कशासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदा बनवली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल बरं का. तर मस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.